Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव सहस्त्र चंद्रदर्शनाचा अनोखा सोहळा, अण्णाबाबांचा चौऱ्याण्णवावा वाढदिवस उत्साहात साजरा. चासनळी, तालुका कोपरगाव येथील खंडेराव वामनराव शिंदे उर्फ अण्णाबाबा यांनी आपल्या जीवनातील सहस्त्र चंद्रदर्शन पूर्ण केले असून या अनोख्या दिवशी निमित्ताने शिंदे परिवारांच्या वतीने त्यांचा चौऱ्याण्णवावा वाढदिवस मोठ्या उत्साहात व थाटात साजरा करण्यात आला. श्रीराम मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला नातवंडे, नातलग, ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णाबाबांचा जीवनप्रवास प्रेरणादायी. सत्तावीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी निफाड येथे एका अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेल्या अण्णाबाबांनी बालपणीच शिक्षण अर्धवट सोडून शेती खडतर परिश्रम केले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाचवी नंतर शाळा सोडल्यावर त्यांनी शेतीकामात स्वतःला झोकून दिले. त्या काळी लाकडी अवजारांचा वापर प्रचलित होता. एकोणीसशे बावन्न साली त्यांचा विवाह चांदोरी, तालुका निफाड येथील पंढरीनाथ गडाख यांच्या कन्या हिराबाई गडाख यांच्याशी पारंपरिक पद्धतीने बैलगाडीच्या वराडातून झाला. त्यांच्या जीवनात संतांचा सहवास लाभला असून त्यांनी पैठण, आळंदी व पंढरपूर वारी व चारधाम यात्रा पार केली आहे. कुटुंब आणि समाजासाठी आदर्श व्यक्तिमत्व. अण्णाबाबांना दोन मुली, तीन मुले असून संपूर्ण कुटुंब आज त्यांच्या विचारांचा, संस्कारांचा वारसा पुढे नेत आहेत. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे ते संपूर्ण गावात आदराचे स्थान मिळवून आहेत. सत्कार समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम. वाढदिवसानिमित्त ग्रामस्थ, शिक्षकवृंद, पतसंस्थेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते अण्णाबाबांचा शाल, श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला ऐंशी वर्षावरील अनेक ज्येष्ठ ग्रामस्थांनी अण्णाबाबांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक स्वरगंधर्व शंकरराव वैरागकर आणि त्यांच्या टीमने सादर केलेल्या भजनांनी वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व पाहुण्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अण्णाबाबांना सहस्त्र चंद्रदर्शन आणि चौऱ्याण्णवाव्या वाढदिवसाच्या सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
आमच्या आजोबा अण्णाबाबांच्या वाढदिवसानिमित्त मी ज्या शिंदे कुटुंबाच्या तीन पिढ्या, अण्णाबाबांपासून आमचे मामा आणि मग त्याच्यानंतर आमचे मामे भाऊ, हे सर्व लोक निर्व्यसनी आहे. हा एक समाजापुढं सगळ्यात मोठा आदर्श ठरावा या कुटुंबाच्या वतीनं, असं वैयक्तिक माझं मत आहे.
प्रथमतः माझे वडील अण्णा बाबा यांना परमेश्वरानं चौऱ्याण्णव वर्षाचं आयुष्य दिलं. आमच्या कुटुंबाच्या साठी एक खूप मोठी बाब आहे. याचं एकच कारण म्हणजे आमचे अण्णा बाबा खूप समाधानी, त्यांना पैशाची कधी अपेक्षाच नव्हती आणि त्याच्यामुळं सहस्रचंद्र दर्शन सोहळा त्यांचा साजरा व्हावा अशी माझी मनोमन इच्छा होती आणि ती मी आमच्या मुलांना बोलून दाखवली होती. तर त्यांनी या निमित्ताने आता आमच्या माझी मुलगी आज्ञा आयर्लंडला, पुतणी अमेरिकेला, हे हा योग जुळून आला, त्या चासमध्ये आल्या, तर सर्व नातांनी ठरवलं अण्णाबाबाचा आपण चौऱ्याण्णवा वाढदिवस साजरा करावा आणि म्हणून सर्व नातांनी मिळून त्यांचा हा चौऱ्याण्णवा वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्तानं आपल्या गावातील ऐंशी प्लस म्हणजे ऐंशी वर्षाखाली जेवढे नागरिक आहे सर्वांचा सत्कार या ठिकाणी आमच्या परिवाराच्या वतीने केला. त्यांना शॉल, श्रीफळ आणि काही गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान केला. या सोहळा म्हणजे एक अविस्मरणीय सोहळा आणि आमच्या गावात कधीही न झालेला असा एक सोहळा या ठिकाणी पार पडला. गावातील सर्व नागरिक उपस्थित होते, सगळे पाहुणे रावळे उपस्थित होते. सर्वांचे मी
खंडेराव बाबा हे माझे आत्याचे मिस्टर, त्यांचा विवाह एकोणीसशे त्रेपन्न साली झालेला आहे. त्यांच्या विवाहाच्या वेळेला मी तीन वर्षाचा होतो आणि आ- बा- बाबांचं जे अं, राहणीमान वगैरे जे होतं ते हरिभक्त परायण होतं. त्यांनी आता दुसरीला असताना शाळा सोडली आणि तेव्हापासून अत्यंत कष्टमय जीवनामध्ये त्यांनी सगळं जीवन व्यतीत केलं. त्यांनी त्यांच्या भावांना सांभाळलं, दोन्ही लहान जे भाऊ होते, पाच बहिणी, त्यांचे सगळे विवाह वगैरे बघितले आणि अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून सगळ्यांना त्यांनी मोठं केलं. आणि या सगळं मोठं होण्यामध्ये आमची जी आत्या म्हणजे अं, बाबांची पत्नी हिराबाई, सौभाग्यवती हिराबाई यांनी खंडेराव शिंदे, तर आबा बाबांचा जे चौऱ्याण्णव वाढदिवस आहे तो वाढदिवस त्यांचं आयुष्य इथपर्यंत येण्यामध्ये माझ्या आत्याचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून मी तिच्या अं, नाव घेण्याचं किंवा तिच्या नावाचा मी उल्लेख करतो. ती जर आज असती तर तिला खूप आनंद झाला असता.
सर्वप्रथम तर इथे उपस्थित सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण इथे सगळे सगळेच जण जमलेलो आहोत, म्हणजे अगदी अं, प- अण्णा- अण्णाबाबांच्या वाढदिवसानिमित्त अण्णाबाबांची मुलं असतील किंवा पंतांपर्यंत आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत, कारण की हा जो सोहळा आहे हा आनंदाचा सोहळा आहे. आज अ, बाबांचा जन्म जर बघितला तर तो अक्षय तृतीयेच्या निमित्ताने झालेला आहे आणि खरंच बाबांना अक्षय असं आयुष्य लाभलेलं आहे. ते अजूनही अगदी निरोगी आहेत. म्हणजे अगदी त्यांच्या सगळ्या हालचाली, गावात जाणं म्हणा, मंदिरात जाणं म्हणा, सगळं ते व्यवस्थित करतात. त्यांना कुठल्याही प्रकारची गोळी नाहीये. म्हणजे खरं म्हटलं तर सगळ्यात जास्त संपत्ती आज कुणाकडे असेल तर ती आहे अण्णा बाबांकडे, कारण की त्यांना एक सुदृढ असं आयुष्य आजपर्यंत लाभलेलं आहे. आणि इथून पुढेही मी आमच्या कदम कुटुंबियांतर्फे आणि शिंदे कुटुंबियांतर्फे तसेच इथं उपस्थित सर्वांतर्फे अण्णा बाबांना निरोगी आयुष्याच्या खूप साऱ्या
मी बाबांची नात, बाबांच्या मुलीची मुलगी ही अरुणा, ही मोठी मुलगी, ही छोटी मुलगी. मी अरुणाताईची मुलगी नम्रता. अं, बाबांचं आता हे आरोग्याच्या बद्दल जे जशी वहिनी बोलली, त्याचं रहस्य म्हणजे की थोडक्यात अल्पसंतुष्टीपणा, समाधानीपणा आणि पैशाचं मोह नसणे. त्याच्यामुळे कधी व्यवहार हातात नाही किंवा काही नाही. ट्रॅक्टरच्या काळामध्ये बैलगाडीने शेती करणारे बाबा, त्याच्यामुळे अंग मेहनत आणि आयुर्वेदिक खूप ज्ञान. त्याच्यामुळे आजारी जरी पडलं तरी तुम्ही घरगुती जे काय करता येईल तेवढं ते करणार, म्हणून आरोग्य छान. आणि त्यांचा नित्यनियम त्यांनी कधी सोडला नाही. देवधर्म, जेवण खाणं, हरिपाठ बोलणं, मग नंतर जेवण करणं वगैरे. सो दिनक्रम छान, कसलं व्यसन नाही. मग हे I think हेच त्यांच्या आरोग्याचं रहस्य असेल असं असं मला वाटतं. Thank you. आणि असंच बाबांचं हा
खूप कष्ट कष्ट केले त्यांनी वडिलांना बरोबर दिल्या.
इथून पुढे बाबांना असंच निरोगी आयुष्य राहावं राहावं म्हणजे ते. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.